अनंत गीते यांचे सुनिल तटकरे यांना खुले आव्हान. हिम्मत असेल तर माझ्यासमोर तटकरे यांनी उमेदवारी लढवावी. त्यांची काय अवस्था होते ते बघा. भाजपाच्या सर्वेनुसार तटकरे 1,20,000 मतांनी पडतील, अनंत गीते यांचा दावा. अनंत गीते यांच्या आव्हानानंतर रायगडमधील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता. माणगावमधील मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी अनंत गीते आक्रमक.
आणि म्हणून मग त्यांना फाजील महत्व द्यायचं नाहीये. उलट माझा दावा आहे, माझं खुलं आव्हान आहे, जर खरोखरच हिंमत असेल तर तटकरेने अनंत गीतेच्या समोर लोकसभा लढवून दाखवावीत. खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान. त्यांनी खरोखर हिंमत करून दाखवावी, काय त्यांची अवस्था होते ते बघा. जो सर्वे केलाय, भाजपने सर्वे केलाय, त्या भाजपच्या सर्वेने जाहीर केलंय की जर तटकरेंना उमेदवारी दिली तर तटकरे 1,20,000 मतांनी हरतील. हा भाजपचा सर्वे आहे. आणि म्हणून मग ते सांगतायत, अरे ही हरवायला कशाला सीट द्यायची, ही सीट हरायला का द्यायची? मग त्याला विचारलं, जर 1,20,000.